कल्याण तालुक्याच्या ग्रामीण भागातील खडीवली चिंचवली उत्ने, रुंदे महसकल गोवेली वाहोली वसत शेलीवली यांसह तेरा गावातून महापारेषण कंपनीची विद्युत वाहना टाकण्याचे काम सुरू करण्यात आले आहे मात्र हे काम करत असताना कंपनीकडून शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची सूचना नोटीस व मोबदला न देता मनमानी व जबरदस्तीने महापारिषण करून काम केले जात असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे या कामाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शविला असून या संदर्भात शेतकऱ्यांना तालुक्यातील सर्व पक्षीय नेत्यांनी पाठिंबा दर्शविला असून विविध पक्षांचे नेते व कार्यकर्ते वाहुली वा येथील शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभागी झाले शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव पाठीशी उभे राहू आधी शेतकऱ्यांना त्यांच्या जागेचा मोबदला द्या मगच काम करा अशा प्रकारचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नेते अल्पेश गोहेर यांनी दिलाय यावेळी तालुक्यातील शेकडो बाधित शेतकरी व विविध पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी महापारेषण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचं पत्र देण्यात आलं कोणत्याही प्रकारचं अनुचित प्रकार घडू नये म्हणून कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोख बंदोबस्त तैनात केला होता सध्याचा प्रकल्प जो आहे तो महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य शासनाची जी वीज पारेषण कंपनी आहे त्यांच्या या कंपनीचा प्रोजेक्ट आहे सदर प्रोजेक्ट हा शासनाचा असल्यामुळे याच्यामध्ये बाधित होणारा जो शेतकरी आहे प्रकल्पामध्ये हा प्रकल्प करत असताना त्या बाधी शेतकऱ्याला याच्यामध्ये केंद्रित करणं गरजेचं आहे करत असताना जमिनीचा सर्वे झाला पाहिजे कृषी अधिकारी असतील बांधकाम विभागाचे अधिकारी असतील महसूल विभागाचे अधिकारी असतील पारसेनचे अधिकारी असतील यांच्या वतीने सर्व्हे झाला पाहिजे आधी दाम दिलं पाहिजे आणि मग शासनाने शेतकऱ्यांच्या जमिनीवर येऊन काम केलं पाहिजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शेतकऱ्यांची ने बाधित शेतकऱ्यांची ही प्रमुख मागणी आहे की सर्वप्रथम तुम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन एक मूल्यांकन समिती गठीत करा शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या इच्छेनुसार एक दाम निश्चित करा आणि मग तो दाम त्या शेतकऱ्यांना द्या ज्या मागण्या आम्ही करत आहोत त्या पूर्ण करा आणि मग शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये येऊन काम करा अन्यथा आम्ही तुम शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये विद्युत पारेषण कंपनीच्या अधिकाऱ्यांना पाय ठेवू देणार नाही ब्युरो रिपोर्ट जनशक्ती कल्याण अरे तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा आणि राहा अपडेट